बघा ना आता तुम्ही म्हणता काय प्रॉब्लेम प्रॉब्लेम बघा बरं तुमचा. आता तुम्ही कुठं जाता तुम्हाला राहायची सुद्धा अक्कल नाही.
हे बघा, अक्कल नका काढू गड्या, आमची नका अक्कल काढू.
कधी येणार आहे मग
इकडं कशाला बोलवलं होतं?
थोडं बोलायचं होतं तुमच्यासोबत.
बोला ना मग, आता लग्न झालं बोलावंच लागेल आपल्याला ना, आता काय बोलायचं होतं?
असेच आले का तुम्ही?
असे म्हणजे याच्यामध्ये काय वेगळं आहे, आम्ही असंच राहतो आता.
अहो पण तुम्ही मुलीला भेटायला जाताय किंवा चांगला ड्रेस तरी घालून यायचा ना.
नाही नाही, आमचं शेतकऱ्याचं कसं असतंय, जे पोटात आहे ना तेच पोटात असतंय आमच्या. उगाच आम्हाला दाखवायची ते असते ना, दाखवायची हवस नसते. जे आहे ते आहे आपल्याकडे. बघा असं आहे.
बरं काय घेणार तुम्ही, चहा कॉफी काही?
नाही काहीच नाही, मी आता नेरी केली मस्त, दोन ग्लास दूध पिलो नेरच्या म्हशीचं, म्हणून आलो इकडे.
बरं आता मुद्द्याचं बोलते मी.
हा बोला.
ते कसं आहे ना, मला तिथं बोलता आलं नाही तुम्ही बघायला आले तेव्हा.
हा हा हा.
माझी अजिबात इच्छा नाही तुमच्यासोबत लग्न करायची. मला shetkari नवरा नकोय.
अहो काय काय प्रॉब्लेम आहे? पस्तीस एकर जमिनीच्या सगळी बाग आहे, ते मस्त वाडा वावरामध्ये गुरंढोरं आहेत, म्हशी आहेत चांगल्या दुधाला मस्त, काय आहे काय नाही आपल्या इथं, मस्त दोन चार जोडी येतं बैलाच्या. हा सगळं माळवं बिळवं आपले सगळं म, वाड्याच्या बाजूलाच माळवं लावलेलं आहे. तुम्हाला कुठं जायची गरज नाही. एवढं भारी असून बी तुम्ही जर shetkari नवरा म्हणतायत नको म्हणल्यावर मला तर कमालच वाटायला लागली.
मग तीच गोष्ट नकोय मला, ते रान नको, माळा नको. आणि बघा ना आता तुम्ही म्हणता काय प्रॉब्लेम प्रॉब्लेम बघा बरं तुमचा. आता तुम्ही कुठं जाता तुम्हाला राहायची सुद्धा अक्कल नाही.
हे बघा, अक्कल नका काढू गड्या, आमची नका अक्कल काढू. तुम्ही एखाद्या माणसाच्या पैरावरून त्याच्या क कपड्यावरून तुम्ही त्यांना त्यांना अक्कल विकल काढू शकत नाही. तुम्ही माणसाचं मन बघावं, त्याचं तुम्ही स्वभाव ओळखू शकत नाही माझा नुसतं कपड्यावरून किंवा माझ्या याच्यावरून.
बरं जाऊ द्या, मला मी तेच बोलले, मला तुमच्यासोबत लग्न नाही करायचं. आणि एक गोष्ट, मला बॉयफ्रेंड आहे, मला त्याच्यासोबतच लग्न करायचं आहे. आणि मला मी सांगू खरं, मला हे ना shetkari नकोच होतं. सिटीत राहणं तिथं मला बघा, मला फिरायची सवय आहे, बरोबर, रोज पिझ्झा बर्गर कॅफेमध्ये जाण्याची सवय आहे. आणि जर मी तुमच्यासोबत लग्न केलं तर मला त्या शेणाच्या घरात राहावं लागेल. मला शेण नको, गाई ढोरं नको, कोणीच नको मला. मला मी म्हणजे मला ते नकोच आहे. बघा आता तुम्ही सिटीतलं म्हणजे सिटीतलं वातावरणच वेगळं आहे ना गं.
आता तुम्हाला नको म्हणल्यावर आम्ही तरी कशाला बळजबरी करावं? हं? हा उगाच काय ते म्हणतात ना, नाही तर नाही, त्याला काय एवढं. हं?
ठीक आहे, तुम्ही घरी तेच सांगा मला मुलगी आवडली नाही म्हणून.
हा ठीक आहे, सांगतो मी बरोबर काय सांगायचं तर.
ठीक आहे, मला माझ्या बॉयफ्रेंडचा फोन येतोय, मी बोलते पाच मिनिटात ना. आले.
हो बोला का, मी निघू?
नाही बसा ना, मी आले.
छाय.
मग शेती करतात का तुम्ही?
हो, आपण शेतीतच असतो कंटिन्यू, म्हणजे वावरातच आपला दिवसच वावरात.
अच्छा.
सकाळी उठलं पाचला की म्हशीच्या धारा काढणं, शेण म- सगळं करणं, जनावराला वैरण पाणी करणं, पुन्हा वावरात दारे धरणं, रात्रभर तेच काम आपलं, दिवसभर रात्रभर.
भारी, मग तुम्ही तर मालकच आहे मग.
हो.
किती एकर शेती आहे तुम्हाला?
पस्तीस एकर आहे शेती आपल्याला, एकुलतं एक आहे, मग काही टेन्शन नाही.
भारी. तसं तर माझ्या घरचे पण स्थळ बघताय, पण मग ते असं नोकरीवाला बघताय नाही का. आणि मला असं सिटीमध्ये राहायला नाही आवडत.
हा
आता एवढं वर्ष मी सिटीमध्येच राहिली, मग ती मला सिटीकडचं वातावरण नाही आवडत.
हा हा
बघा ना तुम्हीच आता सिटीमध्ये असं असतं की अं, चार भिंतीच्या आतच राहायचं.
हो, तेवढं आहे. मला बी नाही आवडत बाबा सिटीमध्ये राहायला. मला असं गुद मारल्यासारखंच होतं सिटीमध्ये म्हणलं की.
हा, परत असं खूप सारं प्रदूषण पण असतं, त्याला मी तर पण कंटाळले.
हा.
खरं तर ना मला गाव खूप आवडतं. तसं मी एक दोन वेळेस फॅमिलीसोबत गावाकडे पण गेलेली, पण मला असं वाटतं की एक दोन वेळेसच नाही तर आयुष्यभर ना गावाकडे राहायला पाहिजे. तर त्यासाठी ना मला गावाकडल्या मुलासोबत लग्न करायला पाहिजे, म्हणजे shetkari मुलासोबत लग्न करायला पाहिजे असं मला वाटतं. बघा ना, आजकालच्या मुलींना ना सगळ्यांना सिटीतच राहायला पाहिजे, सिटीतलाच मुलगा पाहिजे, जॉब नोकरी काय असेल सगळं सिटीतलं. सगळ्यांनी जर असाच विचार केला तर मग गाव बंद पडून जाईल. त्यामुळं मला असं वाटतं की shetkari मुलासोबतच लग्न केलं पाहिजे. म्हणजे कसं मी मस्त गावाकडं राहणार, किती मोठं सारं शेत आणि त्याची मी मालकीण राहणार. मग तसं आमचं घर, घरासमोर एक तुळस राहणार, मी सकाळी उठणार, त्याला फेरे घालणार, देवपूजा करणार. तसंच शेजारी आमचा गायांचा गोठा असणार, जनावरांचा, त्यांच्यासाठी मी शेताकडे जाणार, त्यांच्यासाठी चारा घेऊन येणार, त्यांना पाणी पाजणार, त्यांची काळजी करणार. असं सगळं ना मला असं गावाकडचं खूप आवडतं. आणि हे फक्त मी बोलत नाही आहे, तर हे सगळ्या गोष्टी मला करायच्या आयुष्यभर. परत तिथं कसं असतं माहिती आहे का, सिटीमध्ये एखादा माणूस जर मेला ना तर कोणीच बघायला येत नाही.
हो.
तसं गावाकडं कसं असतं, एखाद्याचं दुखलं खुपलं काय झालं तर सगळं गाव जमा होतो.
हो, आणि पुन्हा गावाकडे उपाशी मरत नाही माणूस. शेजारी पाजारी कोणाच्या घरी भाकर नसली की नुसतं घरी गेलं का, इथं शेजारी पाजारी सिटीमध्ये विचारित नाही, दरवाजा लावून बसत तिथे.
हा हा, खरं आहे ते पण.
तेवढं आहे.
त्याच्यामुळं मला असं वाटतं की म्हणजे तुम्ही तर आवडलेत मला, म्हणजे मला तर तसं shetkari मुलासोबतच लग्न करायचं होतं. पण तुम्हाला काही अडचण नसेल तर अं, मी माझ्या घरच्यांना तुमच्याबद्दल लग्नाचं बोलू का?
मायला कमालच वाटली मला तुमची. म्हणजे मलाच आश्चर्य वाटायला लागले. म्हणजे तुम्ही म्हणताय की मला गावाकडे राहायचंय, shetkari पोरासोबत लग्न करायचंय आणि सिटीत नाही राहायचं, गावाकडलं वातावरण आवडतंय. म्हणजे बघा ना, आजकालच्या मुलीला गावाकडे म्हणलं, गावाकडे पोरासोबत लग्न करायचं म्हणलं, shetkari पोरासोबत म्हणलं, त्याला कापालाच उठतंय. त्याला वाटतं त्या म्हशीचा वास येतोय, त्याला काय गचकरण का काय अंग खाजत आहे. म्हणजे हे त्याची भाषा. आणि शेतात काम नाही करायचं, शेत नाही आवडत त्याला. त्याला पाहिजे सिटीमध्ये ती पिझ्झा काय बर्गर ह्या काय बोलत होत्या त्या मावशी आत्ताच्या आमच्या त्या त्या तुमच्या मैत्रीण आहे का नाही, त्यांना आवडतं काय ते प्रदूषणमध्ये. त्यांना हेच कळत नाही अरे, गावाकडे सगळं सगळं आजकाल जीवनच गावाकडे. त्या निसर्गरम्य वातावरणामध्ये जगायला पाहिजे माणसानं, तिथं को- कोंडल्यासारखं वाटत नाही. नाही तर काय त्या सिटीमध्ये चार बाय चारच्या खोलीमध्ये हे बोले पंधरा जण कोंबा, जसं काय अं, म्हशी कोंबड्या जशा गोठ्यामध्ये <laughs> असा कारभार चालतोय. आमच्या इकडे बघा मोकळं माहिती आहे, छायला लांब रोख नजर जाईल तेवढं लांब लचक आपलं वावर आहे.
ह्याला काही आवडत नाही, पण मला तुम्हाला खरंच मला आहे ना आज मला वाटतंय कुठंतरी आज पण चांगल्या पोरी आहेत की ज्यांना बी वाटतंय की कुठंतरी गावाकडे जाऊन राहावं, गावाकडे त्या निसर्गाच्या सानिध्यात आपलं घर असावं छोटंसं, तिथंच राहावं, नवरा बायकून आपलं सुखात संसार करावा. आणि मला बी खरं सांग का, मला बी लय दिवसापासून ही धाकधूक होती किंवा आपण लग्न करायला मान्य आहे, घरचे मुली लग्न करायचं, पण मग अशी कुठली तरी मुलगी भेटायला पाहिजे, तिला आपला स्वभाव आवडला पाहिजे. आपण ज्या अ, जमिनीत राहतो, ज्या शेणकुडात राहतो, म्हशीच्या याच्या अ, तिथे वास बी तिला सहन झाला पाहिजे. नाहीतर जी आणली तिला म्हणती मला काय काय असतं ना ते असं अंग खाजत ते अलर्जी का काय ती.
हा, ॲलर्जी म्हणतो त्याला.
बरं आहे मग, चांगलं आहे मग. ब-
मग
झालं का बोलणं तुमचं?
आमचं जरा लय वेगळं बोलणं झालं आता.
निघायचं का आता? बरं मग तुम्ही सांगाल ना घरी तेवढं?
हम्म.
आता सांगायचं घरी घरी तर सांगतोच मी, पण आता हे तुमच्या मैत्रिणीच जरा आमचं जरा हा.
पण मी
काय
अं, राणी, असं आहे की बघ, तुला तर माहिती मला shetkari नवराच पाहिजे होता, पण अं, घरचे तसं शोधत नाहीये. त्यांना वाटतं की मी सिटीमध्येच खुश राहील. पण खरं तर माझी इच्छा होती की मी shetkari नवराच करायला पाहिजे. तर आम्ही असा विचार केलाय की अं, आम्ही एकमेकांना आवडलो पण आहे, तर आम्ही मी ना घरी लग्नाचं विचारते.
हो. हो, मग लगेच उद्या मी आमच्या घरचे घेऊन यांच्या घरी जातो पाहुणे होऊन, सांगतो मामाला आणि त्याला.
आवडलं तुला?
हो, बघ ना आता सगळं काही गावाकडंच म्हटल्यावर, आणि माझी इच्छा पण होती की मी गावाकडेच राहायला पाहिजे.
ठीक आहे, आता तुला आवडलं म्हटल्यावर. बरं तुम्ही घरी सांगा फक्त तेवढं.
हो, मी तुमच्याबद्दल सांगतो आणि यांच्याबद्दल बी आता घरी लगेच गेलं कीच लगेच सांगतो आमच्या मामाला आणि त्यांना, म्हणतो लगेच पाहुणे होऊन जाऊ द्या यांच्या घरी. हा, अरे ते कमाल वाटते ना मला, आजकालच्या पोरीला shetkari नवरा पाहिजे. <laughs> तर चला मग या गोष्टीवर तुम्ही काय खाणार पिणार आहे का?
नाही नाही.
कॅफेवाला ओळखीचा आपले, पैसेच काही टेन्शन नाही.
नाही, काही नाही आहे आमच्याकडं आहे.
हम्म. चल येऊ का मग मी?
हो.
चल. हा, अरे ते एरीच मोटर मोटर चालू करते.
काय आवडलं तुला? हा तिचं वागणं बोलणं पाहिलं का तू?
अगं काही असू दे, मनाने एकदम निर्मळ येतो.
अगं पण त्याला साधं कपडे सुद्धा घालता येत नाही. अरे एखाद्याला भेटायला जावं म्हटलं चांगलं यायला पाहिजे ना. अरे कसं शेणाचा वास येत होता त्याच्या अंगावर.
हे बघ राणी, आता आपण त्याच्या राहणीमानावरून त्याचं मन नाही ओळखू शकत, आणि त्या बोलण्यावरून तर मला समजलंय की तो खरंच निर्मळ मनाचाच आहे. त्याच्यामुळे मला पण खरंच आवडलाय तो.